नळदुर्ग येथील पवनसिंग हजारे यांचे जावई व मुंबई येथे सीआयएसएफमध्ये जवान म्हणून कार्यरत असलेले हरिसिंग विजयसिंग गहिरवार यांचे अल्पशा आजाराने मुंबई येथील रुग्णालयात उपचार सुरू असताना नऊ जून रोजी पहाटे दुःखद निधन झाले. त्यांचे पार्थिव त्यांचे मूळ गाव माडज येथे आणल्यानंतर दहा जून रोजी शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हरिसिंह विजयसिंह गहिरवार वय अडतीस हे मुंबई येथे सीआयएसएफमध्ये जवान म्हणून कार्यरत होते. त्यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून मुंबई येथील रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र नऊ जून रोजी उपचार सुरू असताना त्यांचे निधन झाले. मुंबई येथून त्यांचे पार्थिव त्यांचे मूळ गाव माडज येथे आल्यानंतर शोकाकुल वातावरणात शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी नातेवाईकांसह मोठा जनसमुदाय उपस्थित होता. अतिशय कमी वयात हरिसिंह यांचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगी, भाऊ, बहीण असा परिवार आहे.
गड सावधान, गड सलामे शस्त्र, गड शोक शस्त्र.